मी डॉक्टर अविनाश निरंजन शिंदे मी वंचित भोजनागरीकडनं देवळाली विधानसभा एकशे सव्वीसमधून निवडणूक लढली आहे सदरी ठिकाणी सदरी विधानसभेत आरक्षणाच्या मुद्द्यावरती एस सी एस टी ओ बी सीचं आरक्षण जाणार याची जाणीव झाल्याने पूर्ण एस सी एस टी ओबीसी समाज एकवटला असल्याने विरोधकांचे धाबे धनले असल्याने माझा प्रचार थांबवण्याच्या दृष्टीने मी रात्री जात असताना माझ्या गाडीला मागून हा माझ्या गाडीवर मागून हल्ला केला तरी सदरी हल्ला करणाऱ्यांना पण मी आव्हान करतो की तुम्हाला जर हल्ले करायचे असेल तर समोरून करा आणि समस्त जे सी एस टी ओबीसी समाजाला मी विनंती करतो की हल्ले करणारे करत राहतील आपण घाबरायचं नाही आपल्यासोबत श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आहेत तरी जोपर्यंत श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आपल्यासोबत आहे तोपर्यंत आपल्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही समस्त मतदारसंघातील जनतेला अशी विनंती करतो की आपण कोणीही काम थांबवू नये विजय आपला निश्चित आहे आणि विरोधकांना धडा शिकवायचा असेल तर तो आपला विजय करूनच तो, तो धडा त्यांना शिकवला जाईल जय भीम जय आदिवासी